आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील युवा पत्रकार संघाचा 14वा वर्धापन दिन आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून साईक्स एक्सटेन्शन परिसरातील महालक्ष्मी सांस्कृतिक भवनामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी परराष्ट्र सचिव आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य डॉक्टर ज्ञानेश्र्वर मूळे यांना श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते भारतभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांना मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावरील ग्रंथ यावेळी देण्यात आले. जर कोल्हापूर नसतं तर मी घडलोच नसतो, मला या कोल्हापूरनं घडवलंय, असे प्रतिपादन यावेळी बोलताना डॉक्टर ज्ञानेश्र्वर मूळे यांनी केलं. कोल्हापूर हे माझं हक्काचं गाव आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यांनी कोल्हापुरातील शालेय जीवनातील आठवणींना यावेळी उजाळा दिला. समाज घडवण्याचं महान कार्य पत्रकार करत असतात, त्यामुळे पत्रकारांचं समाजासाठी मोठं मोलाचं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. जीवनात मोहाचे अनेक प्रसंग येत असतात, त्याला बळी न पडता संघर्ष करून यशस्वी जीवन जगण्याचं कौशल्य हे केवळ कोल्हापुरातच मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांनीही पत्रकारिता केली होती. त्यांचा आदर्श आजच्या पत्रकारांनी घेणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. पूर्वीपासून असणारी वैचारिक चौकट आजही सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडण घडवत असल्याचं त्यांनी नमूद केलं. जिथं सरकार पोहोचत नाही तिथं आपली चांगुलपणाची चळवळ पोहोचत आहे. या चांगुलपणाच्या चळवळीनं आता राष्ट्रीय स्वरूप घेतल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकारांचं समाजासाठी मोठे योगदान आहे. पत्रकारांमुळेच समाजाला दिशा मिळत आहे, असं यावेळी बोलताना श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी सांगितलं. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनीही मनोगत व्यक्त करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके, उद्योगपती पारस ओसवाल, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, माजी नगरसेवक राहुल चव्हाण, माजी नगरसेवक अशोकराव भंडारे, अनिल म्हमाने, युवा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंगे, उपाध्यक्ष जावेद देवडी, कार्याध्यक्ष विवेक पोर्लेकर, अजय शिंगे, जिल्हा अध्यक्ष शरद माळी, रतन हुलस्वार, अमोल पोद्दार, निरंजन सुतार सकाळ, बाबुराव वळवडे, यश घेवारे, स्नेहा शिंगे यांच्यासह पदाधिकारी, पत्रकार, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.